शुभ सकाळ बच्चों. कोई भी व्यक्ति छोटा या बड़ा नहीं होता. हर एक व्यक्ति अपने अच्छे कर्मों से बड़ा होता है. तो इस पाठ के माध्यम से हम यही सीखने वाले हैं. तो हमारे पाठ का नाम है भांडण चवीचे. मतलब एक बार स्वाद का अर्थात टेस्ट का झगड़ा हो जाता है तो क्या होता है, तो इस पाठ के माध्यम से हम देखेंगे. प्रथम हम पाठ का प्रकट वाचन अर्थात पाठ पढ़ेंगे. आता सर्व सण झाले होते. सणाच्या निमित्ताने सर्वजण एकत्र आले होते. प्रत्येकजण स्वतःचा मोठेपणा सांगत आपसात भांडत होते. गोडचव अर्थात साखर म्हणाली, आम्हाला किती तो मान, सर्वात पुढे मीच महान, प्रत्येक ठिकाणी माझाच उपयोग. तेवढ्यात चिंच म्हणाली, वा ग वा, काय हिचा तोरा, अगं पण माझं नाव काढताच तोंडाला पाणी सुटतं, तुझं आहे का तसं? असे म्हणतात मिरची नाचत पुढे आली आणि म्हणाली, अगं ए वाकडी तिकडी, बस ना आता खाली, इथं साखरेचं आणि चिंचेचं चाललंय काय? मी काय शोभेला आले का इथे? प्रत्येक घराघरात मिरवते मी. तेवढ्यात कोपऱ्यात बसलेले कारले रागातच पुढे आले आणि म्हणाले, काय पण मिरचे लागली बडबडायला, आम्ही पण आहोत, आमचाही उपयोग काही कमी नाही, आमच्याशिवाय औषधच उणे, तरी पडतेच ना खाणे. बोला आता बोला, का बसल्या गप्प? कारले तावातावाने बोलत होते. मिठाला काही राहवले नाही. ते म्हणाले, अरे खूप गोड खाल्लं तर रोग होतो असं म्हणतात, आणि गोड गोड काय खाता? अन चिंचे तुला खाऊन तर खोकला होतो अन मार बसतो. काय गं ए मिरचे, तू तर नाचत आलीस, तुलाही जास्त खाऊ नये म्हणून बजावतात ना, तू पण काही कमी नाहीस, रोग होतो तुला खाऊन खूप, बस ना आता चुप. मीठ एकेकाला चांगलेच खडसावत होते. मीठ पुन्हा कारल्याकडे वळले व म्हणाले, वा रे वा कारल्या, म्हणे आमचं महत्त्व फार, अरे तुला कोणी खाईल का? मी तर गोड सोडून सर्व पदार्थात हवावासा वाटतो, माझ्यामुळे पदार्थाला चव येते, नाहीतर जेवण ते रुचकर कसले. आता सर्वांनाच राग आला होता. सर्वजण एकमेकांशी भांडू लागले. आवाज कोठून येतोय हे पाहायला म्हणून तोंडातील जीभताई वळवळत ऐटीत येत होत्या. सगळे तिच्याकडे पाहू लागले. मग जीभताई म्हणाल्या, काय गोंधळ चाललाय? मी मोठी, मी मोठा, काय गय साखरे, तू मोठी, आणि ही चिंच तू स्वतःला मोठी समजतेस, आणि मिरची ताई, कारले राव, मीठ बाबा, बोला आता.
सगळे मानाखाली घालून गप्प बसले. मग जीभताई म्हणाल्या, अरे तुम्ही तुमचं पाहिलं, पण मला विसरले कसे? आणि मीच नसेन तर कुठली गोड, कुठली आंबट, तिखट, कडू आणि खारट? बोला बोला, मगाशी कसे भांडत होता? नाहीतर मी असं करते, मी निघून जाते कायमची, मग बघा. तेवढ्यात नम्रतेच्या सुरात साखर म्हणाली, जीभताई नका ना जाऊ. मग तिच्या सुरात सूर मिसळून सगळेच म्हणाले, आमची चूक आम्हाला कळली, तुम्ही नका जाऊ, नाहीतर आम्हाला कोण विचारणार? शांततेत जीभताई म्हणाल्या, अरे इथं कोण लहान नाही, मोठा नाही, जो तो आपल्या कामाने मोठा होतो. सर्वांनाच आपली चूक कळली होती. सर्वजण मिळून जीभताईला म्हणाले, हो हो, आता आम्ही असे कधीच भांडणार नाही, सारे मिळून एक राहू. लेखिका हेमलता परदेशी. तो बच्चों, अंत में मैं यही कहना चाहती हूँ कि इस पाठ के माध्यम से हमें यही सीख मिलती है, इस पूरी दुनिया में कोई छोटा या बड़ा नहीं होता. हर एक व्यक्ति अपने उत्कृष्ट कर्मों से, अच्छे कर्मों से बड़ा होता है. अर्थात उदाहरण के तौर पे लिया जाए तो लता मंगेशकर जी, जिन्हें हम लता दीदी कहते हैं, सचिन तेंदुलकर जी, एम एस धोनी जी, हमारे मिसाइल मैन, हमारे पूर्व राष्ट्रपति ए पी जे अब्दुल कलाम जी आदि. तो बच्चों, विद्यार्थियों का कर्तव्य क्या होता है? तो आलस छोड़ के मन लगा के पढ़ाई करनी है, सोच समझ के पढ़ाई करनी है, ना कि किसी प्रकार की कॉन्सेप्ट आपको रटनी है. तो ही आप एक दिन आदर्श विभूति बनेंगे. और यही हमारे पाठ का संदेश है कि व्यक्ति का अच्छे कर्मों से, अच्छे कार्य से बड़ा होता है. धन्यवाद.